Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण केलेली आहे खानदेशी पद्धतीची शेवभाजी. शेवभाजी सगळेच करतात, पण प्रत्येक भागाची शेवभाजी करण्याची पद्धत वेगळी वेगळी आहे. गुजराती लोकांची शेवभाजी करण्याची पद्धत वेगळी आहे, आपली महाराष्ट्रीयन लोकांची वेगळी आहे आणि खानदेशातली शेवभाजी करण्याची पद्धत वेगळी आहे. तर आज आपण खानदेशी पद्धतीने शेवभाजी कशी करायची ते बघणार आहोत. ह्या भाजीबरोबर तुम्ही ज्वारीची भाकरी जर खाल्लीत तर अतिशय चविष्ट लागते आणि त्याच्याबरोबर कांदा आणि टोमॅटोसुद्धा सर्व करायचा. शेवभाजी म्हटलं की कांदा आणि टोमॅटो त्याच्याबरोबर हवाच. तर आता ही भाजी आपण कशी करायची ते पाहूयात. हे पहा किती छान दिसते, मस्त एकदम चवीलासुद्धा खूप छान लागते. आता भाजी करण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्याच्यात तेल घालून कांदा, मोठा कांदा घेतला आहे बारीक चिरून, तो कांदा आधी मी थोडासा तेलामध्ये परतून घेते, म्हणजे अर्धा कच्चा असा भाजून घेते आणि नंतर मग त्याच्यामध्ये मी खिसलेलं सुकं खोबरं घालणार आहे. आता कांदा थोडासा परतून झाला आहे, त्याच्यामध्ये मी आता हे सुकं खोबरं घालते. कांदा घातला तेव्हा लगेच जर मी सुकं खोबरं त्याच्यामध्ये घातलं असतं तर खोबरं पटकन भाजलं जातं आणि मग खोबरं जास्त काळपट होतं, म्हणून मग कांदा थोडासा भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये खोबरं घाला. आता हे खोबरं आपलं आणि कांदा दोन्हीही छान भाजून झालेलं आहे, ते आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेतलं आहे. त्याच्यात आपण दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घालून थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये मसाला याचा बारीक वाटून घ्यायचा आहे. तर मसाला वाटून झाला आहे, आता भाजीला आपण फोडणी द्यायची आहे. ज्याच्यामध्ये मी मसाला भाजून घेतला होता त्याच कढईत मी पुन्हा तेल घालून त्याच्यामध्ये आता तेल गरम झाल्यानंतर तेजपत्ता घातला आहे आणि आता याच्यामध्ये मी जाडसर कुटलेलं आलं लसूण घातलेलं आहे. आलं लसूण जाडसर कुटूनच घालायचं आहे, कारण काय होतं खाताना आलं आणि लसूणची अशी छान दाताखाली मस्त टेस्ट लागते. आणि आता याच्यामध्ये वाटलेला मसाला जो आहे तो मसाला घालायचा आहे. इथे मी भाजीला फार कमी तेल वापरलेलं आहे, कारण मी भाज्या करताना फार कमी तेल वापरते, आम्हाला जास्त तेल भाज्यांमध्ये आवडत नाही. तुम्हाला जसं तेल हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. आता मसाला आपला छान तेलामध्ये परतून झाला आहे, त्याच्यामध्ये मी हा मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे तो घातला आहे आणि हे छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. शक्यतो तेलाचा आणि चवीचा फारसा काही संबंध नसतो. आता याच्यामध्ये आपण मसाले घालायचे, धणे पावडर, जिरे पावडर, गरम मसाला पावडर आणि आता थोडीशी हळद घालायची आहे. आणि आपण घरात जो नेहमी मसाला वापरतो तोच मसाला या भाजीसाठी वापरायचा आहे, कारण आपण इथे गरम मसाला पण घातलेला आहे. आता माझा हा घाटी मसाला आहे, घरी केलेला मसाला, तो मी मसाला घातला आहे. भाजी जेवढी तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही मसाला घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे.
भाजीला तेल वा जास्त वापरल्यामुळे काय होतं, फक्त भाजीवर लालसर असा छान तवंग दिसतो, पण तो तवंग आपल्या शरीरासाठी फार हानिकारक असतो हे सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणून मी भाज्यांना तेल फार कमी वापरते. तुम्ही तुमच्या हिशोबाने तेल वापरू शकता. आता हा मसाला आपला तेलामध्ये छान भाजून झाला आहे. याच्यात मी आता एक वाटी शेव घातली आहे. शेव भाजी म मसाल्यामध्ये चांगली परतून घेतली आहे आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटून घेतला होता त्याच्यातच एक ग्लास पाणी घातलं आणि ते पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे. पाणी घालून हे असं थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि याच्यावरती एक पाच मिनटं झाकण ठेवायचं आहे. पाच मिनटांनी झाकण काढून घ्यायचं आहे, कारण शेव पटकन शिजते, तिला काही फार वेळ लागत नाही. हे पहा, ही भाजी आपली तयार झालेली आहे. याच्यात तुम्हाला हवा तेवढा रस्सा तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला जास्त पातळ हवा असेल तर पातळही ठेवू शकता. मला जास्त पातळ आवडत नाही, त्यामुळे मी थोडंसं घट्टच केलेलं आहे. वरून छान कोथिंबीर घातली आहे. आता कोथिंबीर याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि आता ही भाजी आपण सर्व करायची आहे. हे पहा, भाजी मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेतली आहे. त्याच्यावरती मी असे मस्त कांद्याचे गोल रिंग ठेवलेले आहेत, कारण शेवभाजी म्हटलं की कांदा आणि टोमॅटो हवाच. आता ह्या मी छान टोमॅटोच्या दोन स्लाइस ठेवलेल्या आहेत. हे पहा, किती मस्त दिसतंय दिसायला आणि भाजी चवीलासुद्धा खूप छान लागते. ज्वारीच्या भाकरीबरोबर तुम्ही ही भाजी नक्की करून बघा. तुमच्याकडे जर एखाद्या वेळेस भाजी नसेल घरी तर तेव्हा ही शेवची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. ही तुम्ही मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह.